नमस्कार मंडळी, आज अश्विन कृष्ण त्रयोदशी अर्थात धनत्रयोदशी किंवा धनतेरस, दिवाळीचा दुसरा दिवस. काही भागात यमदीपदान म्हणून देखील हा दिवस साजरा केला जातो. यामागे एक पौराणिक कथा आहे, ती अशी. एका कथेनुसार समुद्र मंथनातून जी 14 रत्न प्रकट झाली त्यातील एक रत्न म्हणजे धन्वंतरी देवता. ही देवता चतुर्भुज असून तिच्या हातात शंख, चक्र, अमृत कलश आणि जळू असतो. भगवान धन्वंतरी हे आयुर्वेदाचे जनक मानले जातात. आरोग्यदायी दीर्घायुष्याकरता ह्या दिवशी त्यांचं पूजन केलं जातं. ह्या उत्सवामागे अजून देखील एक कथा आहे. एका भविष्यवाणीनुसार हेमराजाचा पुत्र ह्या दिवशी मरण पावणार होता, म्हणून त्या दिवशी त्याच्या पत्नीनं त्याला झोपू दिलं नाही. संपूर्ण राजमहालात दिव्यांची रोषणाई करण्यात आली. महाल सोन्या चांदीने सजवला गेला. यमराज सर्परूपात महालात प्रवेशले, पण प्रकाशाने त्यांचे डोळे दिपले व ते परत फिरले. त्यामुळे राजपुत्राचा अपमृत्यू टळला. म्हणून या दिवसास यमदीपदान असं म्हणतात. या दिवशी सायंकाळी घराबाहेर दिवा लावून त्याचं टोक दक्षिण दिशेस करतात. त्यामुळे अपमृत्यू टळतो असा समज आहे. या दिवशी मुद्दाम एक श्लोक म्हणतात, तो असा: मृत्युनां दंडपाशाभ्यां कालेन शामया सह त्रयोदशां दीपदानात सूर्यश्च प्रियतां मम. धन्वंतरी देवता म्हणजे आयुर्वेदाचे जनक. आयुर्वेदिक परंपरेचं जतन करण्याकरता ह्या दिवशी औषधी वनस्पती लावून निसर्गवर्धनाचं काम देखील केलं जातं. शरीर नैसर्गिकरित्या डिटॉक्स करण्याकरता आयुर्वेदिक औषधांचा उपयोग केला जातो. मंडळी, खरं तर उत्तम शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य म्हणजेच धनसंपदा. या दिवशी काही ठिकाणी नवीन भांडी खरेदी करण्याची देखील प्रथा आहे. देवी लक्ष्मी देखील समुद्र मंथनातून प्रकट झाली, त्यामुळे ह्या दिवशी लक्ष्मी देवीची आराधना देखील करतात. सर्वांना धनत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा.
देवी लक्ष्मी आणि धन्वंतरी देवतेचं कृपाछत्र कायम सर्वांना लाभो. स्वास्थ्य, समृद्धी, समाधान आणि शांतता यांनी सर्वांचं जीवन भरून जावो. आज आता इथेच थांबूया. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून अवश्य कळवा. आपल्या संस्कृतीविषयी अधिक जाणून घेण्याकरता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. दिवाळीचा पहिला दिवस गोवत्स द्वादशी ह्याबद्दल जाणून घेण्याकरता डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर क्लिक करा.